राजकीय वर्तुळात गोंधळ, क्रीडा विश्वात मोठा भूकंप आणि मराठी सिनेसृष्टीत नवा चेहरा. आजचा दिवस अशा अनेक महत्त्वपूर्ण घडामोडींनी गाजलाय. चला तर मग थेट नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. आजच्या पहिल्या बुलेटिनमध्ये जाणून घेऊया सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न. या घटनेचा रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगरमध्ये तीव्र निषेध. दुसऱ्या बुलेटिनमध्ये पाहूया Rohit Sharma आणि Virat Kohli आता एक दिवसीय फॉर्मॅटमधून निवृत्ती घेणार. ऑस्ट्रेलिया क्रिकेटच्या सीईओचं महत्त्वपूर्ण निदान. त्यानंतर मनोरंजन विश्वातील तिसऱ्या बुलेटिनमध्ये जाणून घेऊया अभिनेत्री यूट्यूबर प्राजक्ता कोळीचा मराठी सिनेसृष्टीतील डेब्यू. जाणून घेऊया क्रांतिज्योती विद्यालय सिनेमाबद्दलचा तिचा अनुभव. आणि चौथ्या बुलेटिनमध्ये राज्यातील 147 नगरपंचायती आणि 247 नगर परिषदांसाठी आरक्षण सोडत जाहीर, राजकीय समीकरण बदलणार. पाचव्या बुलेटिनमध्ये पाहूया दिल्ली पोलिसांची मोठी कारवाई, दिवाळीपूर्वी 1751 किलो प्रतिबंधित फटाके जप्त, 7 जणांना अटक. नमस्कार, मी किमाया चौधरी, Bol MH Bulletin मध्ये आपले स्वागत. आता पाहूया बातम्या विस्तारानं. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याच्या घटनेचा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर येथे तीव्र निषेध करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर झालेल्या या निदर्शनामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना रोहित पवार म्हणाले की काल झालेला हल्ला हा मनुवादी प्रवृत्तीचा एका वकिलाने केला असून तो RSSचा कार्यकर्ता आहे. गवई हे सर्वसामान्य कुटुंबातून आलेले, कष्टाने वकील झालेले आणि शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरित असलेले व्यक्ती आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या प्रमुखावर मनुवादी प्रवृत्तीचा व्यक्ती बूट मारत असेल तर ते लोकशाहीसाठी घातक आहे. त्यामुळे आम्ही या गोष्टीचा निषेध करत आहोत. Rohit Sharma आणि Virat Kohli यांच्या संघात समावेश असला तरी एक दिवसीय संघाच्या कर्णधार पदाची जबाबदारी शुभमन गिल यांच्याकडे देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर Rohit Sharma आणि विराट कोहलीच्या एक दिवसीय क्रिकेटमधील निवृत्तीबद्दल चर्चा सुरू झाली आहे. या दोघांनी अद्याप निवृत्तीबाबत BCCI ला कळवले नसले तरी 2027च्या विश्वचषकाबाबत कोणताही निर्णय कळवलेला नाही. निवडकर्ता आणि माजी क्रिकेटपटू अजित आगरकर यांनी सांगितले की रोहित आणि विराट दोघेही सध्या या विषयावर भाष्य करू इच्छित नाहीत. दरम्यान क्रिकेट ऑस्ट्रेलियाचे CEO Todd Greenberg यांनी केलेल्या विधानामुळे या चर्चांना अधिक हवा मिळाली आहे. ग्रीनबर्ग म्हणाले की विराट आणि रोहितला आपल्या देशात खेळताना पाहण्याची ही शेवटची वेळ असू शकते, ज्यामुळे ऑस्ट्रेलियन भूमीवर हा त्यांचा शेवटचा दौरा असू शकतो असे मानले जात आहे. क्रांतिज्योती विद्यालय मराठी माध्यम या सिनेमातून मराठी चित्रपटसृष्टीला पदार्पण करत आहे.
या चित्रपटाचे शूटिंग नुकतेच अलिबाग आणि आजूबाजूच्या परिसरात पूर्ण झाले. अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता हेमंत ढोमेने या सिनेमाची घोषणा केली आहे. हा चित्रपट मातृभाषेतील शिक्षणाचे महत्त्व सांगणारा असून प्राजक्ता या प्रोजेक्टबद्दल खूप उत्सुक आहे. तिने एका मुलाखतीत सांगितले की हा सिनेमा तिला तिच्या सांस्कृतिक मुळापर्यंत घेऊन जाणार आहे. मराठी तिची मातृभाषा असून घरी तीच भाषा बोलते. तिला नेहमीच मराठी चित्रपट करायचा होता, पण ती एका सुरक्षित आणि रोमांचक कथेच्या प्रतीक्षेत होती. या सिनेमात प्राजक्ता कोळीसह सचिन खेडेकर, सिद्धार्थ चांदेकर, क्षिती जोग, कादंबरी कदम, अमय वाघ, हरीश दुधाडे आणि पुष्कर चिरपुटकर अशी तगडी स्टारकास्ट आहे. राज्यातील 147 नगरपंचायती आणि 247 नगर परिषदांच्या नगराध्यक्षासाठी आरक्षण सोडत नुकतीच जाहीर झाली आहे. या महत्त्वाच्या अपडेटमुळे कोणत्या स्थानिक स्वराज्य संस्थेत कोणत्या प्रवर्गासाठी जागा सुटतील याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे यावेळी नगराध्यक्षाची निवड थेट जनतेतून होणार असल्याने ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरण्याची शक्यता आहे. या आरक्षण सोडतीमुळे राजकीय समीकरणं चांगलीच गाजणार आहेत. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी आणि महिलांसाठी मोठ्या प्रमाणावर जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. नगरपंचायतीसाठी अनुसूचित जाती 9 महिला जागा, अनुसूचित जमाती 13 जागा, 7 महिला, ओबीसी 40 जागा, 20 महिला आणि खुला प्रवर्ग 76 जागा, 38 महिला. नगर परिषदांसाठी अनुसूचित जाती महिलांसाठी 33 पैकी 17 जागा तर ओबीसी महिलांसाठी 67 पैकी 34 जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. दिल्ली पोलिसांनी दिवाळीपूर्वी अवैध फटाक्यांच्या साठा विरुद्ध मोठी मोहीम राबवत तब्बल 1751 किलो प्रतिबंधित फटाके जप्त केले असून 7 जणांना अटक केली आहे. ही कारवाई गुन्हे शाखे द्वारका, रोहिणी, उत्तम नगर, शास्त्रीनगर, मुकुंदपूर आणि शहादरा या ठिकाणी एकाच वेळी केली. पोलीस उपायुक्त पंकज कुमार यांनी सांगितले की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली आहे, ज्यामध्ये हवा प्रदूषण रोखण्यासाठी फटाक्यांचा साठा आणि विक्री बंदी घालण्याचे निर्देश आहेत. दिल्ली प्रदूषण नियंत्रण समितीने फटाक्यांचा उत्पादन, साठा, विक्री आणि वापरावर 1 जानेवारीपर्यंत बंदी घातली आहे. जप्त केलेले फटाके उत्तर प्रदेश, हरियाणा आणि उत्तराखंडमधून अवैधरित्या आणले जात होते. दिल्लीतील हवेची गुणवत्ता ऑक्टोबर ते जानेवारी या हिवाळी काळात खालावते, ज्यात दिवाळीतील फटाक्यांचा मोठा वाटा असतो. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी ही मोहीम हाती घेतली आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला आजच्या बातम्या कशा वाटल्या ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन बातम्यांसाठी Bol MH YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.